Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी गुवाहाटीपर्यंतचा प्रवास कसा आणि का होता हे अतिशय जबरदस्त शब्दात मांडल्याने सभा मंडप स्तब्ध झाला. त्यांनी सुहास बाबर यांना आत्ताच आमदार जाहीर करा असे सांगताच घोषणांचा प्रचंड जल्लोष झाला. पाहूयात काय म्हणाले ते.
टेंभूचा सहावा टप्पा आम्ही मंत्रालयात मागितला नव्हता, वर्षा बंगल्यावर मागितला नव्हता. टेंभूचा सहावा टप्पा मी आणि अनिल भाऊनी मागितला होता. तो गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना मागितलेला होता. आज आमच्या विरुद्ध टीका करताय, गुवाहाटीला गेले गद्दार आहे, त्यांना आज निक्षून या ठिकाणी सांगतो, माझे गुरु असलेल्या भाऊच्या या व्यासपीठावरून तुम्ही सतत आम्हाला सातत्यानं आम्ही गुवाहाटीला गेल्यापासून तुम्ही गद्दार आम्हाला म्हणता.
तुम्हाला वाटलं इथं कोण नाही तरी इथं बसला
गद्दारी तुम्ही केलेली आहे पहिल्या दिवशी.
आत्ता आले ते.
आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर निवडून आलो, मित्र पक्ष म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी भाषण आमच्यासाठी केले, त्यांची मतं आम्ही घेतली आणि निवडून आल्यानंतर मात्र आम्हाला किती हॉटेलमध्ये पळवले शिंदे साहेब, तुम्ही हॉटेलची नावं सुद्धा घेणार नाही तुम्ही. या हॉटेलाचा बॅगा घ्या, त्या हॉटेलात टाका, त्या हॉटेलात तो दुसरा उचला, तिकडे हॉटेलात पोटाला अन्न सुद्धा नीट देत नव्हते. अशी ही सगळी नेते मंडळी आहे. साहेब, तुम्ही ते त्यात होता त्यावेळेस. आम्ही बोंबलून साहेबांना सांगत होतो, शंभूराजे देसाई, मी आणि भाऊ साहेब हे करू नका हो, लय वाटोळ आपलं होतंय. आमदार एवढ्या वेळ भाजपबरोबर आपण केल्या चांगला आहे, घोटाळा काहीतरी मोठा होतो, साहेब तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. त्यावेळेस शिंदे साहेबांनी 16-17 आम्ही आमदार होतो. साहेबांनी प्रसंग आठवत असेल, साहेबांनी एकच सांगितलं, आपले नेते उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार आहेत, कुणी काही आता बोलायचं नाही. हे प्रेम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबाबद्दल अंतःकरणापासून करणारे आमचे मुख्यमंत्री.
आणि आम्हाला तुम्ही वेगवेगळ्या व्याख्या देता. हिंमत असेल तर उद्धव ठाकरेने त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं, डोक्यावर हात ठेवायचा आणि 50 कोटी आम्हाला दिली म्हणून सांगायचं. नसा तरी पाटलाच्या शहाजी पाटील माझ्या दिल्लीने पोराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि दिल्लीची शपथ घेऊन मी सांगतो आम्हाला 50 कोटी मिळाली नाही. कशाला सगळ्या महाराष्ट्राच्या आरडत ओरडत सुटलेले होते. महाविकास आघाडी जी सुटली गाडी तुम्हाला सांगतो, सगळं नेता आहेत, उद्धव साहेब आहेत, ते पवार साहेब आहेत, सगळे साहेबच आहेत सगळे. व्यापार माणूस करतो, सोन्या चांदीचं दुकान टाकतोय, कोण हार्डवेअरचं दुकान टाकतोय, कोण किराणा मालाचं दुकान टाकतोय, कोण मॉल टाकतोय, एखादा कोण शाळेची पुस्तकं वह्या विकणार दुकान टाकतोय. पण या महाविकास आघाडीने आता भंगार गोळा करायला महाराष्ट्रात सुरू केले. भंगारचा पडीक माल कुठं आहे तेवढा उचलतात. ते इनकमिंग झालं, इन काय कसलं इनकमिंग काय? महाराष्ट्रातला तमाम मतदार इनकमिंग एकनाथ शिंदे एका नावाभोवती झालेला आहे. आता कुणाचं काय चालत नाही, सगळ्यांनी गमसा शांत राहावा, गुडघं दुखवून घ्यायचं ना हातात बावट सोळाशे संध्याकाळी सारखं असं करून असं करून काय या फायदा होणार? जनतेच्या हृदयावर ज्यांनी 2.5 वर्षात रात्रंदिवस काम करून स्वतःचा अधिराज्य मिळवलं ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न असंख्य उदाहरण आहे. GR वर GR, GR वर GR आहे. भाषणात सांगताना काय सांगून काय नाही. आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळाला असतं. आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर शेतकऱ्यांची वीज बिलं माफ झाली असती का कायमची? आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर 200-200 कोटी जळीताचे पैसे शेतकऱ्याला मिळाला असतं का? आम्ही जर गेलो नसतो तर माझ्या मुलींना MD, MBBS, IAS, SP होण्यापर्यंत शिक्षण सगळं मोफत करायला निर्णय झाला असता. निर्णय घ्यायला कमीत कमी माणूस भेटावा तर लागतो. 2 वर्षात मुख्यमंत्र्याचा चेहरा फक्त 2 वेळा बघायला मिळाला. आता मतदारसंघाला काय सांगा, वेळ कमी आहे, मला जास्त बोलायचं नाही. मी एवढं सांगतो तुम्हाला, शिंदे साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात, राज्याचे मालक तुम्ही आहात. कशाला आता वाट बघायचा? मामलेदाराला बोलवा इथं, त्याला मोजा म्हणावं, जाहीर करून टाका सुहास बाबांना. आपण घेऊन आलो, पेपर येतो, तहसीलदार येतो, आता लोक किती करून साहेब आणले. आता काय कशाला गोरगरीब आले ते सुभाष भाया म्हणला येतो की भावी तेवढं बोला म्हणून मला तिथं सांगितलं, हेलिपॅडवर सांगितलं, बापू मला भावी म्हणायला नाही. 7,500 ते 8,000 भावी आमदार महाराष्ट्रात हिंडतात, निवडून येणार 288. त्या राहिलेलं भावी कुठं नेमकं गावाला सांगता. आणि 10-12 जण मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री, 10-12 पोस्टर आहेत. आणि उद्याचा मुख्यमंत्री ठरलेला आहे, सांगायला लागत नाही. महाराष्ट्रात जनतेने निर्णय घेतलेला आहे, फक्त मताच्या पेटीपर्यंत जायचं आहे. दिसला धनुष्यबाण का दाब बटन, दिसला धनुष्यबाण दाब बटन, टॉय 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 मशीन वाजणार आहे. शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होणार आहे, यात मात्र कोणी शंका बाळगू नका. जे जनतेच्या मनात बसलेलं नेतृत्व आहे ते नेतृत्व परमेश्वराला सुद्धा हटवता येत नसतं. म्हणून अनेक भक्त परमेश्वरापेक्षा मोठे झालेले आहेत. आज जनतेची सेवा शिंदे साहेबांनी केली, अहोरात्र झटून. साहेब, मी गेली 3 दिवस हे पत्र दिलेलं देण्यासाठी मुंबईला होतो. मी ठाण्याच्या घरी सुद्धा गेलो. वेगवेगळी कारणं सांगत होती, पण मला मी तुमच्या जवळच आहे म्हणून सांगितलं, या कारणाने डोळ्याचं ऑपरेशन झालंय साहेब, काय दिसत नाही. सगळ्या शरीरात नाजूक कुठला अवयव असतो तो डोळा. आणि अशा डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा 12 तास विश्रांती मुख्यमंत्री साहेबांनी घेतली ना, 12 तासात तो पुन्हा कामाला लागले, रात्र दिवस जनतेचे प्रश्न सोडवायला लागले. हे मुख्यमंत्री तुम्हा मला भाग्याने मिळाले. गुवाहाटीला जाण्याची पहिली गाडी होती कुणाची? आम्ही साहेबांना सगळ्यांनी सांगितलं त्या संजय राऊताला मतं आम्हाला आई शपथ द्यायची नव्हती. साहेबांना म्हणतो याला कशाला मतं दे सांगता, हे नाही ते बडवाडत आहे, नको याला मतं दे. साहेब म्हणजे संजय राऊत महत्वाचा नाही, शिवसेना. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचं नाव बदनाम होता कामा नये. एवढी मतं असताना संजय राऊत पडला कसा? तुमच्या सगळ्यावर नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकाला डाग लागल. गपचूप सगळ्यांनी मतदान केलं. मतदान केलं आणि आम्ही निघालो. पहिली गाडी माझी गेली ठाण्याला आणि मी शंभूराजेची वाट बघत बसलो. साहेब मी बोललो नाही, आज होतो राज्य गृहमंत्री होते आमचे. पोलीस गाडी माझ्या गाडीला सारखं त्या पुलाच्या अलीकडे येडा मारायला लागला. मेलो म्हणलं आता गाव आपण जायला लागला.
नशीब माझं चांगलं, अक्कलकोटचा फौजदार होता. ती फौजदार माझ्यापाशी आला आणि बापू गाडी लवकर हलवा म्हणला, तुमच्यावर नजर ठेवायचं आम्हाला फोन आले म्हणला. मी म्हणलं चल चहा तर पिऊ लागा, सकाळचं पोटात काय खाल्लं नाही, चहा बिस्किट चार मला मला शंभूराजा गाडीची वाट बघायची. चहा बिस्किट खाईपर्यंत शंभूराजाने आणि भाऊ दोघांना भाऊ आल्या आल्या म्हणला बाप माझा आला, आता जेवण करा. काय मला होत नाही. तिथेच गाडी गेलो, सुरतला पहिली गाडी आमची गेली, तिथनं धुरळा काढत काढत ते शिंदे साहेब मुख्यमंत्री शपथ घेतल्यावर आम्ही खाली बसलो. हा लढा दिला होता तो शिंदे साहेबांसाठी आम्हाला दिला नव्हता. आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास होता की हे नेते जर झाले, मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. एका भावनेनं केलेला उठाव, जगाला हादरवून टाकणारा आम्ही हा उठाव केलेला. त्या उठावानंतर इंग्लंड देशात सुद्धा असा उठाव झाला. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, आमचं बघून इंग्लंड देशाच्या खासदारांनी उठाव केला, पंतप्रधान काढून टाकला. तर आम्ही काय वाईट केलं? उठत्या सुटत्याची 50 कोटी 50 कोटी. आता बारका तर करायचा, आता जरा मोठा तर करा की पेटवा काहीतरी, एकाच आकड्यावर तरी बसा. ज्यांनी ज्यांनी असा आरोप केला त्याला भगवंत पांडुरंग शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. पांडुरंगच्या पायथ्याच्या ठिकाणी माझं गाव आहे, माझा शाप मतच मोजा बाजारात या पुढं. दिल्ली दाढी आहे, महाराष्ट्रात दाढी आहे आणि आमची दाढी आहे. अजिबात हटत नाही आम्ही. काय काळजी करू नका, तुम्ही किती बी अडवाय, किती जणांना येईल काय. भाषण लांब जाणार आहे, मला बडबडायची सवय आहे, मी थांबतो या ठिकाणी, कारण साहेबांचं हेलिकॉप्टर ढगामुळे जाणार नाही. एवढंच सांगतो मित्रांनो, कॉलेज जीवन माझं या गावात गेलं. माझ्यावर मला फक्त एक चाकून मारलं, राम कोकाटे म्हणून माझ्या मित्राने मारलेला. 15 दिवस कॉलेज बंद पडलं आणि व्यापारी पेठ 3 दिवस व्यापाऱ्यांनी बंद ठेवली. ते शहाजाला का मारलं त्याचा निर्णय झाला पाहिजे. SP 15 दिवस येऊन इथं राहिला होता, त्याची मध्यस्थी केली साहेब महिना, ते अनिल भाऊ बाबरांनी मध्यस्थी. माझ्या राजकारणाची सुरुवात विट्यातून मी केलेली आहे. माझे सद्गुरू राजकारणाचे कोण होते ते अनिल भाऊ बाबर हे माझे गुरु होते. माझ्या गुरुच्या आज फोटोला वंदन करण्याची वेळ माझ्यावर येण्याचा कोणतरी आज भाऊ आजाद आगाव काढला भाऊ तुमच्यासाठी काय विट्याच्या डॉक्टरनी सांगितलं होतं तुम्ही पुन्हा मुंबईला तातडीला. भाऊ आग्रह केला, नाही काय होते मी पित्त झाला असेल Sangli ला जाऊन, पण काळाला झाला. शेवटचा श्वास स्वतःचा सोडेपर्यंत सुद्धा जनतेच्या प्रश्नांची प्रामाणिकपणे राहणार हे नेतृत्व. 7 वेळा निवडणुका लढल्या, 3 वेळा पडले, 4 वेळा निवडून आले, पण पडल्यानंतर सुद्धा तेवढ्या जोमानं कामाला लागणार आणि भाऊ बाबर हे महाराष्ट्रातले तुम्ही उदाहरण आहे. आणि या गुरुचाच मी सगळा सांगायला लागलो. माझ्यावर तर राजा कोण पडलंच नाही. आमच्या गणपतराव देशमुखाचं साहेब सगळ्यात जादा निवडून आलेलं रेकॉर्ड आहे सांगोल्यात. सांगोल्याचं सगळ्यात पडायचं रेकॉर्ड होते आमचं सांगोल्यात. त्या ठिकाणी दुसऱ्याच गावची किती वेळा पडलो तरी पुन्हा मैदान गणपता विरोधात उभा काय एक जो गाडीला सुहासी लहान होती, भाऊच्या पायापुढे कसं करायचं, असा उभा कसं घडत असं घडायचं. ही प्रेरणा दिली त्याने भाऊनी दिली, म्हणून आमदार म्हणून आपल्या शाही भाऊ पुढे उभा. सुहास बाबांनी अतिशय कळकळीनं भावनिक भाषण तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. जे आले त्यांच्यासाठी बोलतो आणि जे आले नाही त्यांच्यासाठी बोलतो की भाऊच्या गाळलेल्या 40 वर्षाच्या घामाचं एक मत देऊन सुहास बाबराला तुम्ही हे भाऊची केलेलं उपकार फेडा, एवढं कळकळीची विनंती करतो. माझं भाषण संपवतो. हॅलो रफीभाई, कुठं आहे तुम्ही? गाण येते कुठे गेलाय काय सांगितलं नाही काय नाही, इथं काय रडायला लागली. इथं तालुक्यातली माणसं सगळी काळजी पडले. आम्ही सध्या गुवाहाटीला. काय झाडे, काय डोंगर, काय हॉटेल, समजा काय ओके आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ओके आहे, आमदार सुहास बाबर अति ओके आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.